नमस्कार मंडळी, मी चारू चारूज रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर मंडळी, पावसाळा सुरू झालेला आहे आणि खूप छान पाऊस बाहेर पडत आहे आणि वातावरण तर अगदी मस्त झालेलं आहे. आणि मग अशा वा पावसाच्या वातावरणात गरमागरम भजी खाण्याची मजा काही वेगळीच असते, हो ना? तर मी तुमच्यासाठी आज भज्यांच्या प्रकारामध्ये एक वेगळा ट्विस्ट घेऊन आलेली आहे. तर आपण आज बनवणार आहोत टोमॅटोची भजी. हो, खूप छान अप्रतिम लागतात ही भजी. तर ती कशी बनवायची, तर आपण चला सुरुवात करूया रेसिपीला. तिला आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये डायरेक्ट घेऊया. एक कप कोथिंबीर, पाव कप पुदिना, हे बघा पाव कप पुदिना घ्यायचा आहे आणि पाच ते सहा हिरव्या मिरच्या, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या, तिखट किती कमी जास्त तुम्हाला लागतं त्याप्रमाणे. आणि हळद घ्यायची, ही ओली हळद, हे बघा ही अशी असते बघा ओली हळद, अद्रक सारखीच दिसते ही, पण बघा मध्ये ही अशी पिवळी दिसते बघा. तर ही हळद आहे, हे तर हे ओली हळदचा तुकडा छोटासा घ्यायचा आहे आणि चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. आणि लिंबाचा रस घ्यायचा आहे, अर्धा टेबलस्पून लिंबाचा रस. आपला खायचा चम्मच असतो ना, तो अर्धा घ्यायचा, अर्धा चम्मच. आणि आता हे थोडंसं पाणी घालून मिक्स क-, मिक्सिंग करून घ्यायचं आहे. अगदी थोडंसं घालायचं, जास्त नाही घालायचं. तर मी आता हे वाटून घेते. बघा मी ही चटणी अशी वाटून घेतलेली आहे. बघा ही अशी अशी घट्टसर हवी आहे, पातळ नाही करायची चटणी. तर आता आपण ही वाटीमध्ये काढून घेऊया. वाटीत मी काढून घेतलेली आहे चटणी. आता याच्यामध्ये एक ते एक चमचा, हे बघा हा चमचा आपला, हा चमचा भर तेल घालायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
हे बघा, या पद्धतीने मिक्स करून घेतलंय. आता आपण हे बाजूला ठेवूया आणि आता आपण बॅटर बनवून घेऊया. तर त्यासाठी मी दोन कप बेसन पीठ घेतलेलं आहे. आता त्यामध्ये दोन चम्मच मैदा घ्यायचा आहे आणि दोन चम्मच तांदळाचं पीठ घ्यायचं आहे, तांदळाचं पीठ. आणि एक टीस्पून हिंग टाकायचा, एक टीस्पून हिंग आणि चवीनुसार मीठ घालायचं. मीठ थोडं कमी टाकलं तरी चालेल, म्हणजे जेमतेम टाकायचं, जास्त नका घालू, कारण त्या चटणीमध्ये पण आपण मीठ घातलेलं आहे. आणि आता यामध्ये आपण अगदी कडकडीत केलेलं एक एक चम्मच तेल घालायचं आहे. अगदी कडकडीत गरम करायचं आणि मग ते इथे घालायचं. हे बघा, या पद्धतीने आता हे मिश्रण सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे बघा, या पद्धतीने आता व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता मी हातानेच हे बॅटर व्यवस्थित पाणी घालून मिक्स करणार आहे. थोडं थोडं पाणी घालायचं. हे बघा, या पद्धतीने सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे आणि पाणी थोडं थोडंच घालायचं. सर्व गुठळ्या याच्या मोडून घ्यायच्या व्यवस्थित हाताने. अगदी आपण जे तेल घातलेलं आहे गरम याच्यामध्ये, त्यामुळे भजी जास्त तेल पित नाही. ही अगदी टीप आहे तुमच्यासाठी. आणि तेलकट पण भजी होत नाही यामुळे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, अगदी असं फेटायचं हे.
आपण केकसाठी जसं बॅटर विस्करने हे करतो, फिरवतो, तसं हे हाताने फेटून घ्यायचं आहे व्यवस्थित. हे बघा, या पद्धतीचं आपल्याला हे बॅटर हवं आहे. जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही. एकाच डायरेक्शनमध्ये हाताने हे बघा असं. याच्यामध्ये महत्त्वाचं हेच आहे की बॅटर आहे ना अगदी व्यवस्थित फेटून घ्यायचं. चांगलं सहा सात मिनटं बॅटर फेटायलाच लागतात. हे बघा, खूप छान आपलं आता हे मिश्रण, हे बॅटर आपलं भजींचं रेडी झालेलं आहे. आधी आपण टमाटर कापून घेऊया. तर यासाठी चार ते पाच टमाटर घ्यायचे आहेत. मी इथे दोन घेतलेले आहेत. तर आता ते कसे कापायचे ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते. हे बघा, हे बघा, असे इतके जाड जाड आपल्याला हे असे टमाटरचे पीस कापून घ्यायचे, गोल गोल गोल. हे बघा, यासाठी टमाटे पण कच्चे, अर्धवट कच्चे घ्यायचे, पिकलेले घ्यायचे नाही. ठीक आहे. तर हे असे या पद्धतीने हे टमाटर कापून घ्यायचे. तर आता टमाटे आपले कापून झालेत. आता आपण भजी घ्यायला तळायला सुरुवात करूया. तर गॅसवर मी कढईत आधीच तेल गरम करायला ठेवलेलं होतं. तर तेल आपलं तापलेलं आहे की नाही आपण एकदा चेक करून बघूया. हे असं थोडंसं घ्यायचं पीठ आणि सोडून बघते. हे बघा, पटकन वर आलेलं आहे, त्यामुळे आपलं तेल खूप छान तापलेलं आहे. तर आपण आता भजी बनवायला घेऊया. तर बघा, आधी काय करायचं, हे पीस घ्यायचं आधी असं, आणि जी आपण चटणी वाटून ठेवलेली आहे ही हिरवी चटणी, ती अशी याच्यावर ठेवायची. थोडी थोडीच ठेवायची, जास्त नाही. हे असं ठेवायचं आणि हे असं पिठात सोडायचं. त्यावर चमच्याने हे पीठ असं वरून टाकायचं आणि हे असं हातात पकडायचं. पुन्हा व्यवस्थित चमच्याने त्याच्यावर हे बॅटर घालायचं आहे आणि असं करून हळूच हे कढईमध्ये सोडायचं आहे. चटणीचा भाग वरच्या बाजूला ठेवायचा आहे आणि या पद्धतीने असे एक एक भजी सोडायची आहे तेलात. पुन्हा आपण दुसरं एक बघूया. हे बघा, हे असं टोमॅटोचं पीसवर हे मी असं चटणी ठेवलेली आहे आणि हे असं याच्यामध्ये बॅटरमध्ये ठेवलेलं आहे. वरून चमच्याने बॅटर घालायचं, चमच्याने वर काढायचं, असं हातात पकडायचं, पुन्हा त्याच्यावर बॅटर घालायचं आणि असं करून हे हळूच तेलामध्ये सोडायचं या पद्धतीने बघा. आणि फ्लेम अगदी लो फ्लेम ठेवायची आहे, जास्त नाही, थोडीशी लो फ्ले लो फ्लेमवरच आपल्याला भजी तळून घ्यायची आहे. हे बघा, एका बाजूने अजून झालेलं आहे. आता आपण पलटवून घेऊ. हे बघा, अशा पद्धतीने हे पलटवून घ्यायचे. आता दुसऱ्या बाजूने आपण होऊ द्यायचं. तर भजी आपली आता दुसऱ्या बाजूने पण छान झालेली आहे. हे बघा, हे बघा किती छान कलर आलेला आहे मैत्रिणींनो. तर आता हे काढून घेऊया आपण. हे बघा किती छान कलर आलेला आहे. तर असेच आता मी दुसरे पण काढून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर बघा भजी छानपैकी आपली आता झालेली आहेत. आता गॅस मी कमी करते एकदम आणि ही भजी काढून घेते. हे बघा किती सुंदर कलर आलेला आहे भज्यांना. आणि मैत्रिणींनो तुम्ही खरंच बनवून बघा एकदा. हे बघा मी आधी पण हे बनवून काढून ठेवलेले आहेत आणि बिलकुल तेलकट झालेले नाही आहेत. बघा अगदी कोरडे वाटतायत. तर असे हे भजे खूपच छान झालेले आहेत मैत्रिणींनो.
तर बघा, हे मस्त आपले टोमॅटो भजी तयार झालेली आहेत आणि आता मी टेस्ट करून तुम्हाला सांगते. ही चटणी ऑलरेडी याच्यामध्ये असते, त्यामुळे हे टोमॅटो सॉस किंवा केचप बरोबर खायचे किंवा मस्त वाफाळलेला चहा घ्यायचा कपामध्ये आणि मस्तपैकी टेस्ट करायचं. हे बघा, वाव, एकदम मस्त, खूप टेस्टी, खूप टेस्टी झालेले आहेत. तर मैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा. खूपच चविष्ट, खूपच अगदी अप्रतिम रेसिपी आहे मैत्रिणींनो ही. तुम्ही एकदा नक्की बनवा, एकदा टेस्ट करून बघा. एकदा टेस्ट जर तुम्ही केली ना तर कधीच ही टेस्ट तुम्ही विसरणार नाही आणि सारखं सारखं तुम्हाला खावंसं वाटणार आहे. तर अशी ही रेसिपी मी तुम्हाला अगदी छोट्या छोट्या गोष्टी आणि सिक्रेट टिप्स देऊन बनवून दाखवलेली आहे. तर नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया अशाच एका आणखी नवीन छानशा रेसिपीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.